Kala Darpan News.
Tipu सुलतानचा फोटो स्टेटसला ठेवणाऱ्या सायकोवर गुन्हा दाखल करा, विश्व हिंदू परिषद व बजरंग दल हुपरी यांची मागणी. कोल्हापुरातून जून महिन्यात टिपू सुलतान आणि औरंगजेबचा व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवल्यानंतर उसळलेली दंगलीची घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा टिपू सुलतानचा उदो उदो करणारा स्टेटस ठेवण्याचा प्रकार हुपरी येथील वाळवेकर नगरमध्ये उघडकीस आला आहे. वाळवेकर नगरमधील आयान देसाई या एका मुस्लिम युवकाने हिंदूंच्यावर अन्याय अत्याचार करणाऱ्या टिपू सुलतानचा सोशल मीडिया या माध्यमातून "रुतबा तो यही बरकरार रहेगा, उजाडने वालो भले ही दिन रात एक कर दो" असा स्टेटस ठेवून सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा केला आहे. याची गंभीर दखल घेऊन हुपरी येथील विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी तातडीने निवेदनाच्या माध्यमातून आज माननीय पोलीस निरीक्षक, हुपरी पोलीस ठाणे हुपरी यांना निवेदन देऊन या विषयाबाबत आवाज उठवला आहे. संबंधित इसमावर तात्काळ कारवाई करण्यात यावी या आशयाचे निवेदन देण्यात आले आहे. दरम्यान या घटनेमुळे विनाकारण हुपरी शहरातील व परिसरामधील वातावरण तणावपूर्ण बनवण्याचे काम काही समाजकंटकांकडून वारंवार घडत असल्याने याची गंभीर दखल घेऊन कायमस्वरूपी याचा बंदोबस्त करणे गरजेचे आहे. कारण काही माथेफिरू समाजकंटक यांच्यामुळे सामान्य जनतेला नाहक त्रास सोसावा लागतोय. परंतु त्याच घटना वारंवार घडत असल्याने सामान्य जनतेमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहे. याची वेळीच प्रशासनाने दखल घेऊन यांच्यावर कडक कारवाई करण्याचं धाडस दाखवणे आता गरजेचं झालं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.